नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची सर्वत्र जय्यत तयारी. योग संगम कार्यक्रमासाठी 10 लाखांहून अधिक अभ्यासकांची नोंदणी. पुण्यात उद्या वारकरी भक्ती योग उपक्रमाचं आयोजन. छत्रपती संभाजीनगरात ऐतिहासिक बीबी का मकबरा परिसरात योगाभ्यास. विश्वकल्याणाची भावना हाच सहकाराचा मंत्र असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. आणि भारत इंग्लंड कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेला प्रारंभ. पहिल्या सामन्यात उपहारापर्यंत भारताच्या 2 बाद 92 धावा. आता सविस्तर बातम्या. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस उद्या साजरा होणार आहे. योग दिनाची यंदाची संकल्पना एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग अशी आहे. आयुष मंत्रालयानं विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या उद्याच्या मुख्य समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं देशभरातल्या 100 पर्यटन स्थळांवर योग दिन साजरा करण्यात येणार आहे. या विशाल योग संगम कार्यक्रमासाठी देशविदेशातून नोंदणी करणाऱ्या योग अभ्यासकांची संख्या 10 लाखांहून अधिक झाली आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी योग ही एक जीवनशैली असून योगाभ्यासाचा दैनंदिन जीवनात समावेश करण्याचं आवाहन केलं आहे.
आयुष मंत्रालयाच्या वतीने मी आवाहन करतो की योगाला आपल्या जीवनाचा हिस्सा बनवा, आपल्या कुटुंबासोबत, समाजासोबत योगाचा आनंद घ्या आणि पंतप्रधानाच्या फिट इंडिया आणि निरोगी भारत या संकल्पनाला साकार करूया. चला, योगाच्या या यात्रेत सहभागी होऊन निरोगी आणि सशक्त भारत घडूया.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज पुण्यात दाखल झाल्या. उद्याच्या योगदिनी या पालख्या पुण्यात मुक्कामी आहेत. या निमित्तानं राज्य सरकारच्या पुढाकाराने भव्य वारकरी भक्तियोग उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या उपक्रमात विद्यार्थी आणि योग अभ्यासकांसह वारकरीही योग साधना करणार आहेत. सांगलीमध्येही उद्या सकाळी भक्तियोग हा अनोखा उपक्रम साजरा होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यात एकाच वेळी वारकरी तालावरती योगासनं करण्यात येणार आहेत. नाशिक इथं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठानं भव्य योग शिबिराचं आयोजन केलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं योग दिनाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम उद्या सकाळी बीबी का मकबरा परिसरात होणार आहे. लातूर इथं जिल्हा क्रीडा संकुलात, नांदेड इथं पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर, धाराशिव इथं श्री तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुलातल्या बॅडमिंटन हॉलमध्ये तर बीड इथं जिल्हा क्रीडा संकुलात योग दिनाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. सकाळच्या सत्रात होणाऱ्या या कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. नागरिकांनी फक्त उद्या एका दिवसापुरताच योगाभ्यास न करता दररोज योगासनं करण्याचं आवाहन माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉ. भागवत कराड यांनी केलं आहे.
या आकाशवाणीद्वारे आपल्या सर्वांना नम्र निवेदन करतो, विनंती करतो की आज तर आपण योग करतच आहात, पण प्रत्येक दिवशी आपल्या आयुष्यातले किमान अर्धा तास तरी योग करण्यासाठी द्यावा. त्यामुळे आपले आयुष्य, आपले आरोग्य निरोगी राहील, आपले मन शांत राहील आणि आपण आपल्या व्यवसायात आणि जीवनामध्ये सुखी व्हाल असं मला वाटतं. धन्यवाद.
मुंबईत मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात इन्स्टिट्यूट ऑफ योगाच्या सहयोगाने आज योगासनांची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. या कार्यक्रमात कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर आकाशवाणी दररोज आपल्या श्रोत्यांसाठी एका आसनाची माहिती घेऊन येत आहे. आज आपण योग अभ्यासक रुपाली नारखेडे यांनी दिलेली चक्रासनाची माहिती जाणून घेऊया.
आसन करताना सर्वात आधी पाठीवर झोपावे. दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करावे. पायात कमरे इतकं अंतर घ्यायचे. दोन्ही हात कानांच्या बाजूला उलट्या दिशेने ठेवावे. हातांवर आणि पायांवर जोर देऊन श्वास घेत पूर्ण शरीर वरच्या बाजूला उचलायचे. साधारण श्वसन करत 30 सेकंद किंवा आपल्या सोयीनुसार आसन टिकवून ठेवावे. श्वास सोडताना पुन्हा खाली येऊन पूर्वस्थितीत यावे. चक्रासन केल्याने तुमची श्वसनक्रिया उत्तम होते. पाठीचा कणा बळकट होतो व त्याची लवचिकता वाढते. तसेच खांदे, हात, पाय आणि पोटाचे स्नायू मजबूत होतात. ज्या लोकांच्या मणक्यात गॅप असेल त्यांनी हे आसन करू नये.
या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
कुछ लोग सोचते हैं योग के लिए फ्लेक्सिबिलिटी चाहिए, लेकिन फ्लेक्सिबिलिटी तो सोच में होनी चाहिए ना। ना कोई बंधन, ना कोई बॉडी टाइप। बचपन हो या 55, व्हील चेयर हो या वर्क फ्रॉम होम, योग सबका हक है।
योग जीवन से जब जुड़ता है, एक सहज क्रिया बन जाता है, तो वो प्रतिपल उसका बेनिफिट देता रहता है।
आइए इस 21 जून हम सब हिस्सा बने अंतर्राष्ट्रीय योग दिवस का और करें स्ट्रेच एंड चिल योग के साथ।
विश्वकल्याणाची भावना भारताच्या नसानसात असून हाच सहकाराचा मंत्र असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं मुंबईत आज झालेल्या राष्ट्रीय परिसंवादात ते बोलत होते. नाफेडसारख्या संस्था शेतकऱ्यांचं पीक खरेदी करून त्याचा योग्य मोबदला थेट शेतकऱ्यांना देतात, याकडे चौहान यांनी लक्ष वेधलं. कृषी वैज्ञानिक आणि शेतकरी यांच्यातलं अंतर कमी करण्यासाठी सरकारनं विशेष योजना राबवल्याचा उल्लेखही केंद्रीय कृषीमंत्र्यांनी केला. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते आज मुंबईत राजभवनात लेखक रमेश पतंगे यांच्या Why Are We in the RSS या इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सर्वसमावेशक संघटना असल्याची वस्तुस्थिती लेखक रमेश पतंगे यांनी आपल्या पुस्तकातून अधोरेखित केली असल्याचं राज्यपालांनी नमूद केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या स्थापनेचे शताब्दी वर्ष साजरे करीत असताना हे पुस्तक प्रकाशित होत असल्याबद्दल राज्यपालांनी आनंद व्यक्त करत लेखक पतंगे तसंच पुस्तकाचे अनुवादक डॉ. अश्विन रांजणीकर यांचं अभिनंदन केलं आहे.
कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सिक्कीम इथून सुरू झाली. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांनी आज सकाळी नथुला खिंडीतून जाणाऱ्या 36 यात्रेकरूंच्या पहिल्या जथ्याला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. नथुला खिंडीच्या दुसऱ्या टोकाला चीनच्या अधिकाऱ्यांनी यात्रेकरूंचं स्वागत केलं. तिबेटच्या स्वायत्त प्रदेशातील कैलास मानसरोवर यात्रा 5 वर्षांच्या कालावधीनंतर यंदा होत आहे. येत्या 6 जुलै रोजी आषाढी एकादशीचा मुख्य सोहळा साजरा होणार असून मंदिर समितीने वारकऱ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली आहे. यावर्षी पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी पदस्पर्श दर्शनासाठी मंदिर समितीने विशेष सोय केली आहे. सुमारे 35,000 भाविक दर्शनासाठी रांगेत उभे राहू शकतील असा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी ही माहिती दिली. अमळनेरच्या संत सखाराम महाराजांची पालखी आज छत्रपती संभाजीनगर इथल्या चिकलठाणा परिसरात मुक्कामी आहे. उद्या ही पालखी टाकळीमार्गे पंढरपूरकडे प्रस्थान करेल. केंद्रीय संचार ब्युरो आणि परभणी सायकलर्सच्या वतीने जागतिक योग दिनानिमित्त सायकल वारीचं आयोजन करण्यात आलं आहे. या वारीचं उद्घाटन आज परभणी इथं जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांच्या हस्ते झालं. परभणी सायकलर्स वारीचं हे 7वं वर्ष असून ही वारी परभणी ते पंढरपूर हे 300 किलोमीटरचं अंतर 2 दिवसात पार करणार आहे. रत्नागिरीतून प्रथमच पंढरपूरला सायकलवारी निघाली आहे. आज सकाळी रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे 9 सायकलिस्ट पंढरपूर वारीसाठी रवाना झाले. रत्नागिरी ते पंढरपूर हा 300 किलोमीटरचा प्रवास हे सायकल वारकरी 2 दिवसात पूर्ण करणार आहेत. भारत आणि इंग्लंड दरम्यान 5 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आजपासून लीड्स इथं सुरू असून इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. उपहारासाठी खेळ थांबला तेव्हा भारताच्या 2 बाद 92 धावा झाल्या आहेत. KL Rahul 42 तर साई सुदर्शन 0वर बाद झाले. यशस्वी जयस्वाल 42 धावांवर खेळत आहे. इंग्लंडच्या ब्रायडन कार्स आणि बेन स्टोक्स यांनी प्रत्येकी 1 गडी बाद केला. धाराशिव जिल्ह्यात 19 जुलै रोजी हरित धाराशिव अभियान राबवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्व ग्रामपंचायतींना 1 जुलै रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. मैनाक घोष यांनी दिले आहेत. सोलापूर जिल्ह्यात बनावट अनुकंपा भरती प्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्कलकोट तालुक्यातल्या चुंगी इथं खासगी अनुदानित शैक्षणिक संस्थेतून स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर 2 वर्षांनी निधन झालेल्या एका इसमाच्या मुलाला बनावट दस्तऐवजांच्या आधारे संस्थेत नियुक्ती दिल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. नाशिक जिल्ह्यात गंगापूर, दारणा, नांदूर मधमेश्वर या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आज सकाळी गंगापूर धरणातून 1160 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हे पाणी वेगाने जायकवाडी धरणाकडे झेपावत आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भंडारदरा धरणाच्या परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वाकी इथला लघु बंधारा पूर्ण क्षमतेनं भरला असून निळवंडे धरणात पाण्याची आवक सुरू झाली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची सर्वत्र जय्यत तयारी. योग संगम कार्यक्रमासाठी 10 लाखांहून अधिक अभ्यासकांची नोंदणी. पुण्यात उद्या वारकरी भक्तियोग उपक्रमाचं आयोजन. छत्रपती संभाजीनगरात ऐतिहासिक बीबी का मकबरा परिसरात योगाभ्यास. विश्वकल्याणाची भावना हाच सहकाराचा मंत्र असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. आणि भारत इंग्लंड कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेला प्रारंभ. पहिल्या सामन्यात उपहारापर्यंत भारताच्या 2 बाद 92 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 6:15.